पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सिंह असून विरोधक कोल्हे असल्याची टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
सुनील कर्जतकर जी का, मंगल प्रभात लोढ़ा जी का,
मुंबईतल्या सीएम चषक स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर टीकेची तोफ डागली.
संतोष रंजन जी, विनोद जी हमारे बीच में है, पूनम ताई महाजन जी हमारे बीच में है, विनोद तावड़े जी हमारे सांस्कृतिक।
विरोधकांच्या आघाडीत प्रत्येकाला पंतप्रधान व्हायचंय, त्यांचा प्रत्येक वारी एक पंतप्रधान होईल असा टोलाही त्यांनी लगावला. पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळेच देश सक्षम होत असल्याचं त्यांनी सांगितलं. यापूर्वीचे पंतप्रधान मुके होते, त्यांना रिमोटद्वारे कोणीतरी नियंत्रित करायचं असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला.
कितीही जनावरांनी एकत्रित येऊन कळप केला तरी ते वाघाला पराजित करू शकत नाही. शेर तो एक ही होता है. जंगल में कितने भी सियार साथ में आ जाए तो भी शेर को पराजित नहीं कर सकते. अरे हमारे मोदी जी तो शेर है, कितने भी सियार साथ में आ जाए तब भी मोदी जी को पराजित नहीं किया जा सकता. भारतामध्ये एक पंतप्रधान होते पण ते मुके होते, कारण त्यांच्या बोलण्यावर बंदी होती. एक या ठिकाणी हे राज्य चालायचं, ते कोणीतरी मागे रिमोट कंट्रोलनी चालवायचं. या देशावर आक्रमण झालं तर त्या आक्रमणाला उत्तर देऊ की नको देऊ असा प्रश्न पंतप्रधानांना पडायचा आणि मग ते मॅडमला विचारायचे, मॅडम मी काय करू? सोमवारी मायावती असेल, मंगळवारी ममता असेल, बुधवारी अखिलेश असेल, गुरुवारी चंद्राबाबू नायडू असतील, शुक्रवारी अरविंद केजरीवाल असेल, शनिवारी स्टॅलिन असेल आणि रविवारी सुट्टी असल्यामुळे शरद पवार असतील. ज्यांच्याजवळ नेता नाही, ज्यांच्याजवळ नीती नाही, ज्यांच्याजवळ नियत नाही, ज्यांच्याजवळ कार्यक्रम नाही, केवळ सत्तेचे लचके तोडण्याकरता एकत्रित आलेले लोक या देशामध्ये परिवर्तन घडवू शकत नाही.